नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहत आहे टीका आणि टिप्पणी. प्रकाश आंबेडकरांचं तळ्यात मळ्यात. प्रकाश आंबेडकरांचं नक्की काय चाललंय समजायला काही मार्गच नाही आहे. सगळा सावळा गोंधळ आहे. आधी त्यांचं वर्षभर उद्धव ठाकरेंबरोबर गुटरगू चालू होतं, पण काय झालं काय माहीत नाही, काही तिथं त्यांच्या काही खिचडी शिजली नाही. मग त्यांनी काँग्रेसकडे आपला डेरे दाखल ते हजर झाले, पण तेथेही त्यांनी सगळा गोंधळच घालत राहिले. काय गोंधळ घालत राहिले ते? नको नको ते अटी टाकत राहिले. मल्लिकार्जुन खडगे, नाना पटोले असे मोठे मोठे नेते राहतील तरच मी बैठकीला येईल. मग म्हणे काय, मुसलमान आणि ओबीसींना किती जागा देणार ते निश्चित करा, मनोज जरांगेंना उमेदवारी द्या ते निश्चित करा. मग त्यांनी एकदमच शिवसेनेकडे सत्तावीस जागा मागितल्या होत्या. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडे तब्बल अठ्ठेचाळीस पैकी सत्तावीस जागा मागितल्या होत्या. आणि जे उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बावीस पेक्षा जास्त स्वतः जागांना अडून बसले, रुसून बसले आणि तडजोड करायला तयार नाही, त्यांच्याकडे यांनी डायरेक्ट सत्तावीस जागा मागितल्या होत्या. <laughs> बरं, मध्ये मग यांचं काय झालं, यांनी काही उमेदवार घोषित कर म्हणजे घोषित करण्याची तयारी बी केली, तीन उमेदवार घोषितही करून टाकले. सगळा दरसोडपणा दरसोडपणा काय ह्या आघाडीवाल्यांनाही माहिती याचा सगळा सावळा गोंधळ चालू आहे, आपल्याला केव्हाही दगा फटका करतील, म्हणून तेही यांना फारसं गांभीर्य घेत नसल्या असायला पाहिजे. मग त्यांनी संजय राऊत ते पाटील खंजीर खूप असता, नाना पटेलांना म्हणजे भाजपचा हस्तक आहे अशी ते टीका करत बी राहिले. मग बाई कारण असताना मग त्यांनी काँग्रेस त्यांना विचारते नाही. मग त्यांनी मुंबईतल्या मेळाव्याला हजर राहिले, तिथंही त्यांनी त्यांच्याशी बोलणं केलं. पण बोलणं केलं त्यांनी काय केलं, म्हणे आम्ही ठरवू आम्ही किती काय करायचं, का स्वतंत्र लढायचं. अरे सगळं तळ्यात मळ्यात. मग मग काय केलं त्यांनी, काँग्रेस आम्ही सात जागावर पाठिंबा देऊ. हो, अरे पण कशा करता, ते तुमच्याकडे मागत नाही, तुम्ही स्वतःहूनच देत आहेत. आणि काँग्रेसवाल्यांनी काय केलं, हे नाना पटेलवर त्यांनी राग काढला. नाना पटेल काय केलं, अकोल्यातून उमेदवार जाहीर करून टाकला काँग्रेसचा. <laughs> याचं काही खरं नाही आहे, सगळं तळ्यात मळ्यात. ती खंबीर भूमिका घेतली पाहिजे, ठाम भूमिका घेतली पाहिजे आणि आपल्या मतांवर आपल्या विचारांवर तडजोड न करता रामठाम राहिलं पाहिजे. पण हे सगळा सावळा गोंधळ आहे, हरकत नाही. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.